कोपरगावात आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. 14 नोव्हेंबर 2025 रोजी शहरातील धारणगाव रोड येथे आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकल मातंग समाजाच्या वतीने दौलत शिरसाट व योगेश शेलार यांनी या जयंतीचे आयोजन केले होते. या प्रसंगी कोपरगाव शहरातील विविध सामाजिक, धार्मिक, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजबांधव उपस्थित होते. भाजपाचे पराग संधान, राष्ट्रवादीचे काकासाहेब कोटे, दीपक वाजे, शिवसेनेचे भरत मोरे, प्रदीप सरोदे, शरद खरात, माजी उपनगराध्यक्ष आरिफ कुरेशी, अर्जुन मरसाळे, माजी नगरसेविका वर्षा शिंगाडे, नितीन बनसोडे, संतोष शेजवळ, सनी काळे, शंकर बिराडे आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगेश शेलार, दौलत शिरसाट, रवींद्र शेलार, फकीरा चंदनशिव, किरण गायकवाड, अनिल मरसाळे, अर्जुन मरसाळे, शिवदास चंदनशिव, अनिल पगारे, मच्छिंद्र शिरसाट, दिनेश भालेराव, रवी शिंदे, विजय उशिरे, रवी भालेराव, सुनील आवारे, सुभाष आहिरे, शिवा जगधने, रामदास वैरागर, दादाभाऊ शिरसाट, रवी मरसाळे, रवी आवारे, लक्ष्मण आवारे, राहुल गायकवाड, राजेंद्र भालेराव, संदीप गायकवाड, रोहित भालेराव, साई आवारे, सचिन खलसे, सचिन आहिरे, राहुल सौदागर, सुनील वैरागळ, बुधा भालेराव, अनिल जाधव, सुजल चंदनशिव आदींनी उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी केला आहे.
शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा. छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपल्या सर्व समाज बांधवांना पहिले का क्रांतिकारी जय लहुजी. आज सांगायला आनंद वाटतो की आज क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती या आपल्या कोपरगाव शहरामध्ये सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि यानंतर सर्वांसाठी स्नेहभोजनाचा या ठिकाणी कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधवांनी या मदत केली, त्यामुळं हा त्या कार्यक्रम या ठिकाणी घडत आहे. मी या न्यूजच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं असे सर्वच मान्यवरांचं, समाज बांधवांचं मी खूप खूप आभारी आहे की तुम्ही असं सहकार्य केल्याबद्दल. आणि क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्याबद्दल बोलायचं ठरलं की क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांनी देशासाठी आपलं जीवन अर्पण केलं. त्यांनी या ठिकाणी देशासाठी वचन देताना बोलले, जगेल तर देशासाठी आणि मरेल तर या देशासाठी, असं आमच्या क्रांतिगुरूंचे विचार होते आणि तेच विचार आज आमच्यामध्ये आहे. आम्ही बी ठरवले, जगू तर समाजासाठी, मरू तर समाजासाठी. आता येत्या काही दिवसामध्ये जर कधी आज आमचा समाज सर्व एकत्रित होतोय, जिथं कुठे बी अन्याय अत्याचार होईल आमचा सर्व समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि त्या कुठल्याही बी अन्याय अत्याचार होईल त्याला वाचा फोडायचं काम आमचा समाज बांधव आता करणार आहे. त्यानंतर लहुजी वस्ताद साळवेंनी आमचे राघोजी साळवे जे आहे त्यांचा बी एक इतिहास आहे की त्यांनी जिवंत वाघ पकडला होता. असे भरपूर काही विषय आपल्या लहुजी वस्ताद साळवेबद्दल, पण आता आपल्याला मला जेवढी माहिती होती मी तेवढपर्यंत मी तेवढं बोललो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय लहुजी.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज लहुजी वस्ताद जयंतीनिमित्त आपल्या कोपरगावमध्ये मोठ्या उत्साहाने जयंती साजरी होत आहे. जयंतीचे आयोजक दौलत भाऊ शिरसाट व योगेश शेलार यांनी केले आहे आणि समाज बांधवांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि मदत पण केली आहे. सर्व समाज बांधवाचे व देणगीदारांचे आम्ही खूप खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी सर्वात पहिले जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आज लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त सकल मातंग समाज आयोजित भव्य दिव्य असा भोजनदानचा वाटप करण्याचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. तर सर्व मातंग समाजाला मी आणि बाकी सर्व असेल इतर त्यांना मी सांगतो इच्छितो की बा सर्वांनी जास्तीत जास्त या महाप्रसादाला प्रतिसाद द्यावा अशी नम्र विनंती करतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.